नॅचरल होतं. हे साहेब ज्यावेळेस आले त्यांनी मुळे उकरल्या, तोपर्यंत मी उकरल्यानंतर सुरुवातीला साईज दिसली, पाऊस झाला आणि आठ नऊ दिवस कंटिन्यू पाऊस चालला. पाऊस चालल्यानंतर राऊंडला आले, ते म्हणे आपण मुळ्या चेक करू. मुळ्या चेक केल्या तर पूर्ण सडलेल्या निघल्या सगळ्या. मग निश्चित उतरणार, कारण माल लास्ट
आणि तुमचा चेहरा कसा होता त्यावेळेला?
ते चेहरा म्हणजे पडेलच होता सर पूर्ण, ते टेन्शन मध्ये होते खूप.
स्टेजला आलेला आहे. मी यांना तीन फोन
म्हणजे आता बाग गेलीच.
बाग गेली हा, ते एवढं टेन्शन मध्ये होते.
तीनदा फोन केला यांना, नक्की काय केलं पाहिजे. मुद्दाम त्यांना विचारायचं, ह्युमिक देऊ का, अमकं देऊ का, हे देऊ का, ते देऊ.
मग अ, पुढे नंतर?
कंटिन्यू पाऊस सुरू होता मे मे महिन्यामध्ये.
पुढे
आम्ही एंट्री केली, पहिले झाडाचे मुळं चेक करू म्हणजे झाडं ऍक्टिव्ह आहे की नाही.
हां.
जर रूट ऍक्टिव्ह आहे तर झाड ऍक्टिव्ह आहे, पण रूट ऍक्टिव्हिटी झिरो होती, फांद्या सडलेल्या कंडिशनमध्ये होत्या.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेस निर्णय घेतला का डब्ल्यू एम एफ वापरायचंच आणि इथे काहीतरी होणार चमत्कार.
बरोबर. ओके.
गेल्या दहा दिवसामध्ये हे दहा दिवसानंतर झालेला हा परिणाम दिसतो.
बरोबर. म्हणजे एवढी अपेक्षाच नव्हती तुम्हाला, इतका फरक पडेल आणि इतक्या फास्ट.
सगळ्यात महत्वाचं हे वाढलं म्हणजे झाड अपटेक करते. आणि आठच दिवस झाले, आठ दिवसात एवढा केन पुन्हा निघाला, नाही तर पूर्ण स्टॉप झालं होतं.
हं.
वॉटर लीच आउट झालं ना पूर्ण.
हा.
बरोबर.
झाडावर फक्त जुने पानं होते.
आणि विशेष म्हणजे ही लाल माती पाणी धरून ठेवते, पाणी धरून ठेवल्यामुळे जास्त प्रॉब्लेम येतो. पण आणि आ- दोन दिवसापूर्वी फुल पाऊस होईल तरी मुळी एकदम ऍक्टिव्ह आहे.
वापसा कंडिशन भेटत नाही.
Okay, okay, okay. Thank you.